Dr babasaheb Ambedkar जयंतीनिमित्त नाशिकमध्ये काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान एक दुर्दैवी घटना घडली आहे. मिरवणुकीदरम्यान वाजवण्यात आलेल्या मोठ्या आवाजाच्या डीजेमुळे 23 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मृत तरुणाचे नाव नितीन रणशिंगे असून तो नाशिकमधील पेठ रोडवरील फुलेनगरचा रहिवासी होता. मिरवणुकीदरम्यान अचानक नितीनच्या नाकातून आणि कानातून रक्तस्राव होऊ लागला. हा प्रकार पाहून उपस्थितांनी त्याला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.
नितीन फकीरा रणसिंगे, राहणार महात्मा फुले नगर, याचा काल मृत्यू झाला होता. त्यामध्ये सुरुवातीला अशी प्राथमिक माहिती देण्यात आली होती की बुवा डीजेच्या आवाजाने तो मृत्यू झाला होता, परंतु त्याच्या घरच्यांना आम्ही विचारपूस केली. त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलला त्याचा आज पोस्टमार्टम करण्यात आलेला आहे. त्यामध्ये त्याला मयताचं कारण हे coronary artery disease with pneumonitis असं दिलेलं आहे. तो मागच्या 4 वर्षापासून आजारी होता आणि त्याच्यावर उपचार चालू होते. डीजेचा आणि त्याचा काही संबंध नव्हता. तो काल सकाळपासून तिथं पडलेला होता, त्याच्यामुळे तो त्याच्या मागच्या आजाराने मरण पावलेला आहे.
वैद्यकीय तपासणीत नितीनला क्षयरोगाचा त्रास असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे मृत्यू डीजेच्या आवाजामुळे झाला की आरोग्याच्या इतर कारणांमुळे हे पोस्टमॉर्टम अहवालानंतरच स्पष्ट होईल. या घटनेने आंबेडकर जयंतीच्या उत्सवात शोककळा पसरली असून सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये ध्वनी प्रदूषणाच्या मर्यादा पाळण्याची गरज अधोरेखित झाली आहे.